नमस्कार मित्रांनो, ही 7 कारणं आहेत ज्यामुळे लाडकी बहीण योजनेची KYC केल्यानंतर सुद्धा तुमचे पैसे बंद होऊ शकतात. आता ही 7 कारणं कोणकोणती आहेत आणि जर या कारणांमध्ये तुम्ही बसत नसाल तर बिनधास्त KYC करा, तुमचे पैसे चालू राहतील. परंतु अगोदर हे समजून घ्या की ही 7 कारणं कोणकोणती आहेत ज्यामुळे लाडकी बहीण योजनेची KYC जरी केली तरी तुमचे पैसे बंद होऊ शकतात. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया ही कारणं कोणकोणती आहे आणि यामध्ये तुम्ही बसता का. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पाहूया ही 7 कारणं कोणकोणती आहेत. बघा, या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, लाडकी बहीण योजनेची KYC केल्यानंतर किंवा नाही केली तरी हे लाभार्थी अपात्र होणार आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे, इथे तुम्ही बघू शकता 1, 2, 3, 4, 5, 5, 6 आणि 7 हे 7 मुद्दे आहेत. या 7 मुद्द्यामध्ये तुम्ही कुठे बसता का ते एकदा समजून घ्या. तर पहिला मुद्दा किंवा पहिलं जे कारण आहे ते आपण या ठिकाणी बघूया. आधारमध्ये छेडछाड, वय, नाव बदलणे किंवा खोटे फोटो. बऱ्याच जणांनी आधारवर वय बदललं किंवा नावात फेरफार केला आहे मोफत बस प्रवासासाठी किंवा इतर कारणांसाठी. असं झाल्यानं KYC केल्यानंतर सत्य समोर येईल आणि पैसे रोखले जाऊ शकतात. दुसरं, घरात 4 व्हीलर कार किंवा इतर 4 व्हील वाहन. KYCसाठी पती किंवा वडिलांचे आधार मागतात. जर त्या नावावर कार असेल तर नियमांनुसार तुम्ही अपात्र ठरू शकता, मग पैसे बंद होऊ शकतात. तिसरं, कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त. काहींनी सुरुवातीला कमी दाखवले असेल, KYC दरम्यान याची पडताळणी होतं, तरीही जर उत्पन्न जास्त असेल तर तहसीलवरून 2.5 लाखापेक्षा कमी असं प्रमाणपत्र घेऊन उपाय करता येतो. चौथं, एका घरात एकापेक्षा जास्त महिला लाभार्थी. एकाच कुटुंबातील नियम, एकाच घरात जास्तीत जास्त 2 महिला लाभार्थी होऊ शकतात, पण एक विवाहित आणि एक अविवाहित अशा अटीनं. 2 विवाहित असल्यास एक अपात्र ठरू शकते. रेशन कार्ड विभाजन हा एक पर्याय आहे. पाचवं, कुटुंबातील सदस्य टॅक्स भरत असणे. जर पती किंवा वडील आयकर देत असतील तर ते KYC मध्ये समोर येईल आणि तुमचं पात्रत्व निघून जाऊ शकतं. सहावं, घरात सरकारी नोकरीत असणे. जर घरात कोणी सरकारी नोकरीत असेल तर तेही KYC मध्ये स्पष्ट होते आणि त्याने तुम्ही अपात्र होऊ शकता. सातवं, इतर काही सरकारी योजनांचा जास्त लाभ मिळणं. जर कुटुंबाला इतर योजनांमधून, उदाहरणार्थ PM किसान, इतर मानधनातून महत्त्वपूर्ण रक्कम मिळत असेल तर देखील पात्रता बंद होऊ शकते. मित्रांनो, जेथे तुम्ही या 7 पैकी कुठल्याही कारणात बसता ते सांगा, कमेंटमध्ये लिहा, मी तुमच्या प्रश्नांना उत्तर देईन. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.